आम्ही या भारत देशामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये आमचा समाज दोन नंबरला आहे आणि आमच्या मागण्या ह्या आज नाही तर साठ ते सत्तर वर्षापासून आमच्या धनगर एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करावी ही आमची मागणी तब्बल साठ ते सत्तर वर्षापासून आहे. या मागणीसाठी आम्ही याच्या अगोदर मोर्चे, आंदोलने, निवेदने आमच्या मागील लोकांनी केले, परंतु सरकारने आमच्या आंदोलनाची कुठलीही दखल घेतली नाही. त्याचं कारण हे आहे की आमचा समाज एक सामाजिक बहिष्कृत टाकलेला समाज आहे, दऱ्याखोऱ्यात राहतो, अज्ञानी आहे, अडाणी आहे, अशिक्षित आहे, विकासापासून दूर आहे. यामुळे या समाजाला शैक्षणिक, राजकीय, सामाजिक क्षेत्रामध्ये कुठेही प्रतिनिधित्व दिलं नाही जात नाही. त्यामुळे या समाजाला स्वतःच्या हक्कासाठी देखील, म्हणजे हक्क काय आहेत हे देखील समाजाला अजून पुरेपूर माहीत नाही. परंतु ज्यांना हे समजलं, आमच्या समाजातल्या काही लोकांनी, त्यांनी आंदोलन केले, मोर्चे केले, परंतु येथील राज्यव्यवस्थेनं, येथील प्रस्थापितांनी त्या आंदोलनाची, त्या मागण्याची कसलीही दखल घेतली नाही. त्यामुळे आम्ही आता वैतागून या ठिकाणी आमरण उपोषणाचा मार्ग पत्करलेला आहे. आमच्या या आजच्या उपोषणाच्या चार दोनच मागण्या आहेत. पहिली मागणी ही आहे की खिल्लारे खिल्लारे कुटुंबाचं जात वैधता प्रमाणपत्र जे जात पडताळणी कार्यालयाकडून वैध ठरवलं आहे ते ताबडतोब रद्द करावं, ही आमची पहिली मागणी आहे. आणि दुसरी मागणी आहे की ते रद्द झाल्याच्या नंतर धनगर एस टी आरक्षण, या मागणीसाठी आम्ही चार दिवस झाले या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. तब्येत खालावत चाललेली आहे. कालच डॉक्टरांनी सांगितलं बी पी लो झाला आहे, शुगर कमी वाढलेली आहे, तुम्ही दवाखान्यात चला. आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलं आम्ही दवाखान्यामध्ये येणार नाहीत, आमचं काही झालं तरी आम्ही या ठिकाणाहून हलणार नाहीत. आणि हां, लातूर जिल्ह्यामध्ये पाच मतदारसंघ आहेत आणि एक खासदार आहेत.
लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधींनी भेट दिली का?
कुठल्याही लोकप्रतिनिधी अजून तरी आम्हाला भेटलेला नाही, इथल्या साधे नगरसेवकही भेटलेले नाहीत. इथल्या लोकप्रतिनिधींना, इथल्या राज्यकर्त्यांना आमचे फक्त मतं चालतात, परंतु आमच्या अडचणी, समस्या, प्रॉब्लेम काय आहेत यांच्याशी काही देणं घेणं नाही.
त्यामुळे अजून तर कोणी आम्हाला भेट दिलेली नाही.
आज आम्ही धनगर समाजाच्या सकल धनगर समाजाच्या वतीनं आमचे दोन धनगर समाजाचे बांधव अहिल्यादेवी चौक येथे गेली मागील चार दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. आमची प्रामुख्याने एकच मागणी आहे की आमच्या समाजाला एस टीचे दाखले मिळाले पाहिजे. एस टी आरक्षण आमच्या हक्काचं आहे. आजपर्यंत या राज्य सरकारनं आम्हाला एस टीपासून वंचित ठेवलेला आहे, जो आमचा हक्क होता. आणि आमचा भटकंती करणारा समाज आहे, भटकंती करून उपजीविका भागवणारा समाज आहे. आणि हे सगळं असताना, सगळं प्रशासनाला माहीत असताना किंवा हे या राज्यकर्त्याला माहीत असताना जाणून बुजून धनगर समाजाला एस टी आरक्षणापासून वंचित ठेवण्याचा घाट या सरकारने, जे जे सरकार आतापर्यंत त्यांनी बांधलेला आहे. आणि ही मागणी आता समाजातून, समाजातील जे तरुण शिकलेले युवक आहेत त्यांना लक्षात आलेलं आहे की बाबा हे आरक्षण आपल्या हक्काचं आहे आणि हे आरक्षण सरकार जाणून बुजून देत नाही, नको त्याला आरक्षण देऊ लागलेलं आहे. पण जे खऱ्या अर्थानं वंचित आहेत, जे खऱ्या अर्थानं भटके आहेत, ज्यांचा हक्क आहे, अशा लोकांना आरक्षणापासून ही आमची मागील साठ वर्षापासूनची मागणी आहे.
किती वर्षापासूनची मागणी?
आणि तरीही शासन याच्यावर दखल घेत नाही, दिशाभूल करण्याचं काम करतं आणि समाजाला वंचित ठेवलेलं आहे. आणि हा अनुशेष जर भरून काढायचा असेल तात्काळ धनगर समाजाला एस टीचे दाखले शासनाने दिले पाहिजे आणि तर त्या ठिकाणी आमच्या समाजातला त्या ठिकाणी थोडं स्थैर्य प्राप्त होईल, हे आम्हाला या ठिकाणी जाणवलेलं आहे. आणि म्हणून आता समाजातून तीव्र रेटा या राज्यभरामध्ये धनगर आरक्षणाचा चालू झालेला आहे. आणि आम्ही सरकारला आमच्या खऱ्या अर्थानं आमचा हक्काचं आरक्षण मागतोय आणि ते सरकारने द्यावं हीच आमची या ठिकाणी सरकारला विनंती राहणार आहे. जर विनंती तुम्हाला कळत नसेल तर धनगर समाज आता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि याचं उग्र रूप दाखवल्यावर जर तुम्हाला कळत असेल तर उग्र रूप दाखवल्याशिवाय राहणार नाही. कारण महाराष्ट्रामध्ये दोन नंबरला धनगर समाज आहे, ते सगळे मान्य करतात. पण मतापुरतंच धनगर समाजाला विचारायचं आणि पुन्हा नंतर धनगर समाजाकडे दुर्लक्ष करायचं हे वेळोवेळी आतापर्यंत झालेलं आहे. यापुढे असं खपवून घेतलं जाणार नाही. आणि आता समाजातील आमच्या तरुण थोडे शिकलेले आहेत, आता त्यांनाही कळायला लागलेलं आहे की बाबा ही आपल्या हक्काची लढाई आहे. आता तरुण वर्ग यामध्ये उतरलेला आहे आणि त्यांनी आता काठी हातात घेतलेली आहे. धनगर शांत आहे तर शांत आहे, पण धनगरांनी एक बार काठी हातात घेतली घोंगडं झटकून की भल्या भल्याला नीट करणारा धनगर समाज आहे, याची ख्याती धनगर समाजाचा इतिहास सांगतो. मग हेच आम्हाला शासनाला कळवायचं आहे की आता धनगरांनी आम्ही सरकारला या ठिकाणी आमचे महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन चालू आहेत.
आतापर्यंत आतापर्यंत निवेदन.
सर्व आज अधिवेशन चालू असल्यामुळे सरकारला आम्ही या ठिकाणी जागा करण्याचं काम केलंय. या आंदोलनाची जर सरकार दखल घेत नसेल, आणखी दिशाभूल करत असेल तर यापुढे उग्र आणि तीव्र आंदोलन महाराष्ट्रामध्ये घडतील आणि हे घडल्यावर सरकारचे डोळे उघडत असतील तर त्याला जबाबदार सरकार आहे हे मला या ठिकाणी सांगायचं आहे. या ठिकाणी आमचे दोन बांधव बसलेले आहेत, अनिल गोयेकर साहेब आणि चंद्रकांत हजारे सर, हे दोघं मागच्या चार दिवसापासून बसलेले आहेत. प्रशासन म्हणावं तशी दखल घेत नाही. माझी प्रशासनाला विनंती राहणार आहे. आज आमच्या त्या वरचीवर दिवस दिवसेंदिवस त्यांची तब्येत ढासळत चाललेली आहे. प्रशासनाने याची तात्काळ दखल घेऊन या दोघांना त्या ठिकाणी चर्चेला या ठिकाणी यावं आणि त्यांच्या जे मागण्या आहेत त्या प्रशासनाने वरी वरिष्ठापर्यंत कळवाव्यात या या ठिकाणी प्रशासनाला सांगण्यासाठी आज आम्ही इथं सबंध सकल धनगर बांधव जमलेलो होतो आणि आम्ही कलेक्टर महोदयांना या ठिकाणी निवेदन दिले.
आता पावसाळी अधिवेशन चालू आहे आणि महाराष्ट्र सरकारला विनंती आहे की त्यांनी आमची साठ सत्तर वर्षापासून जी मागणी आहे ती मान्य करून द्यावी.
घटनेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी धनगरासाठी एस टी आरक्षण दिलेलं आहे, पण स्वातंत्र्य मिळाल्यापासून ते आम्हाला मिळालं नाही. त्याची अंमलबजावणी करण्याची त्वरित काळजी घ्यावी. जर त्यांनी जर कानाडोळा केला तर भा महाराष्ट्रातले धनगर समाजाचे तरुण बांधव आहेत, जे शिकले सवरले आहेत, जे तीस चाळीस वर्षापासून वंचित आहेत, त्यांना रस्त्यावर उतर म्हणजे उतरले आहेत, पण त्यांच्या हातून जर एखादा असं अनुचित प्रकार घडला तर त्याची सर्व जबाबदारी ही प्रशासनावर आणि ह्या रा- सरकारवर राहील, एवढंच बोलतो. आणि हे एस टी अंमलबजावणी आणि जे दा चुकीचे दाखले दिलेले आहेत धनगड म्हणून, ते न रद्द करावे आणि आम्हाला एस टी आरक्षण द्यावं ही.
आज चौथा दिवस असूनही प्रशासनानं या आंदोलकाची दखल घेतलेली नाही आणि म्हणून सबंध महाराष्ट्रातून नव्हे प्रत्येक जिल्हा जिल्हा व तालुक्यातून कार्य प्रचंड कार्यकर्ते या उपोषणस्थळी भेट देत आहेत. आतापर्यंत आम्ही गुन्ह्या गोविंदानं विनंती करून या सरकारला सांगितलं, पण सरकारचे अजून डोळे उघडले नाहीत, प्रशासनाचे डोळे उघडले नाहीत. म्हणून आज आम्ही परत त्यांना इशारा द्यायला इथं आलोय. तो इशारा असा आहे की इथून पुढे कोणत्याही ठिकाणी जर अनुचित अनुचित प्रकार घडला आणि जर का कुठे तोडफोड झाली, जाळपोळ झाली, टायर जाळणं झालं किंवा एस टी जाळ फोडणं असेल, असे प्रकार घडले तर आम्ही त्याला जबाबदार राहणार नाहीत, उपोषण करते त्याला जबाबदार राहणार नाहीत. म्हणून सरकारला परत शेवटचा इशारा देतोय, उद्यापर्यंत, उद्या पाचवा दिवस आहे, उद्यापर्यंत आम्हाला या अधिवेशनामध्ये कुठल्या ना कुठल्या मुद्दे या मुद्द्यावर, या दोनच मुद्दे आमचे आहेत, एक एस टी आरक्षण, दुसरा खिल्लारे कुटुंबाचं या ठिकाणी धनगर नावाचं जे प्रमाणपत्र दिलं ते रद्द करणे. आणि जर नाहीच केलं तर निश्चितच धनगर समाज केवळ लातूर जिल्ह्यात नाही, सबंध महाराष्ट्रामध्ये रस्त्यावर उतरणार आहे, रस्ता रोको करणार आहे, बंद करणार आहे. आणि असे अनेक कुजबूज या समाजामध्ये अप्रत्यक्ष प्रत्यक्षरित्या आमच्या कानावर येत आहेत. म्हणूनच आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर या ठिकाणी सूचना देण्यासाठी, इशारा देण्यासाठी आज निवेदन द्यायला आलेलो आहे.
सर्व समाज बांधवांना सर्वप्रथम माझा मानाचा जय मल्हार. मी आता आजच्या निवेदनामार्फत सरकारला सरकारला हे सूचित करतो की आमचे जे चार दिवस झाले उपोषणकर्ते बसलेले आहेत, त्यांची तब्येत ढासळत आहे. त्यांच्याकडे जर प्रशासनानं लक्ष दिलं नाही तर यानंतर शांततेच्या मार्गाने उपोषण वगैरे होणार नाही. सर्व धनगर समाजाच्या वतीनं पावसाळी अधिवेशनावर धडक मोर्चा करण्यात येईल आणि जर रस्ता रोको असतील, गाड्या तोडफोड झाली असेल तर याची सर्व जिम्मेदारी सरकारची असेल. खूप झाले शांततेच्या मार्गाचे निवेदन होतं. याच्यानंतर जे जे काही होईल त्याला सर्वस्वी सरकार जबाबदार असेल, एवढं बोलतो. एकोट एकोट.